नमस्कार मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राजकारण Analyzer. मित्रांनो, आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की Girish Mahajan Jamner मतदारसंघातून पराभूत होऊ शकतात का? जसं की आपल्याला माहिती आहे, Girish Mahajan हे सलग 6 वेळेस जामनेर मतदारसंघात आमदार म्हणून कार्यरत आहेत. मित्रांनो, ते 1995 या साली फर्स्ट टाईम आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यानंतर सलग 1999, 2004, 2009, 2014 आणि 2019 असे सलग 6 वेळेस तेथून निवडून आलेले आहेत. तर 2014ला जेव्हा भाजप पहिली वेळेस सत्तेवर आला तेव्हा ते कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा झाले होते मित्रांनो, आणि आत्तासुद्धा ते कॅबिनेट मंत्री आहेत. जसं की आपल्याला माहिती आहे की जरांगे आणि Girish Mahajan यांच्यात थोडासा संघर्ष पाहायला मिळाला होता आपल्याला मित्रांनो, आणि जरांगे यांनी वारंवार त्यांना धमकी वजा इशारा दिला होता की ते त्यांना यावेळेस जामनेर मतदारसंघातून पराभूत करणार म्हणून. तर मागील 6 वेळेसची आकडेवारी आणि लोकसभेत जी आकडेवारी त्यांच्या मतदारसंघातून आलेली आहे त्यावरून आपण एक अंदाज घेऊयात मित्रांनो की Girish Mahajan Jamner मतदारसंघात पराभूत होऊ शकतात का? तर चला चालू करूयात आकडेवारी निहाय <clears throat> निकाल. तर मित्रांनो, 2019 वेळेस जेव्हा Girish Mahajan निवडून आले होते तेव्हा त्यांची थेट लढत ही NCPशी होती. त्या NCPकडनं उमेदवार संजय गरुड यांचा त्यांनी जवळपास 35,000 मतांनी पराभव केला होता मित्रांनो. त्यानंतर 2014ला, जसं की आपल्याला माहिती आहे, 2014ला सर्व पक्ष वेगवेगळे लढले होते, त्यावेळेससुद्धा त्यांनी जवळपास 35,000ची लीड घेऊन तिथून निवडून आले होते मित्रांनो. त्यांनी NCPच्या पाटील दिगंबर केशव यांचा पराभव केला होता. आणि 2009 साली मित्रांनो त्यांची थेट लढत ही काँग्रेसच्या गरुड संजय भास्करराव यांच्यासोबत होती. त्यावेळेस त्यांचं मताधिक्य कमी होतं, जवळपास 7,500 मतांनी ते निवडून आले होते, पण विजय हा विजय असतो मित्रांनो. 2004 सालीसुद्धा ते निवडून आले होते मित्रांनो, आणि त्यावेळेससुद्धा ते जवळपास 30,000च्या मतदारसंघात 30,000 मताधिक्याने निवडून आले होते. तेव्हा त्यावेळी इंडिपेंडंट असलेले गरुड संजयराव भास्करराव यांचा त्यांनी पराभव केला होता.
तर 1999 सालीसुद्धा त्यांचा जवळपास 15,000 मताधिक्याने विजय झाला होता मित्रांनो. त्यांनी NCPच्या जैन ईश्वरलाल शंकरलाल यांचा पराभव केला होता. आणि ज्यावेळेस ते फर्स्ट टाईम निवडून आले होते जामनेर मतदारसंघातनं, त्यावेळेस त्यांचं मताधिक्य 20,000 एवढं होतं मित्रांनो. त्यावेळेससुद्धा त्यांनी काँग्रेसच्या ईश्वरलाल शंकरलाल जैन यांचा पराभव केला होता. तर आपण जाणून घेऊयात मित्रांनो, लोकसभा मतदारसंघ. जामनेर मतदारसंघ हा रावेर लोकसभा मतदारसंघात येतो मित्रांनो. तर आपण पाहूयात लोकसभा मतदारसंघात, जसं की आपल्याला माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्षा खडसे ह्या निवडून आल्या होत्या मित्रांनो. जवळपास त्या 2,72,000 मतांनी तेथून निवडून आल्या होत्या. त्यांनी NCP Sharad Pawar गटाच्या श्रीराम पाटील यांचा पराभव केला होता. तर जामनेर हा रावेर मतदारसंघाच्या अंडर येतो, त्यामुळे आपण पाहूयात की जामनेरमधून कोणाला किती लीड मिळाली आहे मित्रांनो. जसं की आपण पाहू शकता की रक्षा खडसे यांना जामनेर विधानसभा मतदारसंघातून जवळपास 36,680 मतांचा लीड भेटला होता. आणि जवळजवळ हाच जर लीड Girish Mahajan हे कंटिन्यू करू शकले येणाऱ्या 2024च्या विधानसभामध्ये, तर त्यांचा विजय हा निश्चित असू शकतो मित्रांनो. जसं की आपल्याला माहिती आहे, लोकसभेत सुद्धा जरांगे फॅक्टर हा चालला होता, तरी पण त्यांनी त्यांच्या मतदारसंघातून जवळपास 36,000ची लीड रक्षा खडसे यांना दिली होती. त्यावरून असंच कळतं मित्रांनो की जामनेरमधून Girish Mahajan हे निवडून येऊ शकतात. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.